शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं मग पाय दुखत नाहीत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. <laughs> कसा आहे रायगड? कशा आले असतील महाराज गडावर? हा हा हत्ती घेऊन.
हत्ती.
हत्ती कसे आणले असतील महाराजांनी गडावर? हत्ती कसे आणले होते?
छोटे होऊन मोठे.
हा, छोटे हत्ती आणले होते. कशामुळे? कारण मोठा हत्ती गडावर घेऊन जाता येत नव्हता, म्हणून जिजामाता आणि शिवाजी महाराजांनी लहान हत्ती आणले आणि गडावर हत्तीची पिलट नेली आणि मग ती मोठी झाली. कारण शिवाजी महाराजांना माहित होतं मी एक दिवस राजा होणार आहे. किल्ले रायगडावरचा हा प्रवास आणि माझ्यासोबत आपण बघत आहात छोटा शिव. शिव इकडे बघ, रायगडावर गेलेला आहे तो ह्याच्या अगोदर गेलेला आहेस का? कशाने गेला होता यापूर्वी?
रो रोपियो.
हा, कश रोपवेने ना. आता कशाने चाललाय? हा, चालत. चला, चालत चाललाय साई. आणि
पप्पा मला घेऊन जाऊन द्या.
चल चल, आपल्याला आपली शक्ती ताकद वाढवायची असेल आणि आपल्यातली क्षमता झोकायची असेल तर आपल्याला किल्ले रायगडावरती चालतच जावं लागतं. जेव्हा पाठीमागच्या वेळी मी किल्ले रायगडावरती रोपवेने गेलो तेव्हा बरेच जण मला म्हणाले रायगड समजून घ्यायचा असेल तर पायी गेलं पाहिजे, आणि त्याची साक्ष आज या निमित्ताने मी घेत आहे. चलो बच्चे कंपनी, हाताला धरून चला.
काय तर लय दुखत आहे.
पाय दुखतेत, आता तर सुरुवात केली. चलो. वा, शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं मग पाय दुखत नाही. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. <laughs> कसा आहे रायगड? कशा आले असतील महाराज गडावर? हा हा हत्ती घेऊन.
हत्ती हत्ती.
हत्ती कसे आणले असतील महाराजांनी गडावर? हत्ती कसे आणले होते?
छोटे होऊन मोठे.
हा, छोटे हत्ती आणले होते. कशामुळे? कारण मोठा हत्ती गडावर घेऊन जाता येत नव्हता, म्हणून जिजामाता आणि शिवाजी महाराजांनी लहान हत्ती आणले आणि गडावर हत्तीची पिलट नेली आणि मग ती मोठी झाली. कारण शिवाजी महाराजांना माहित होतं मी एक दिवस राजा होणार आहे आणि त्याच्यासाठी राजाची मिरवणूक हत्तीच्या अंबारीतून निघेल.
पप्पा शिवाजी महाराजांना एक होतं ना तेच असेल ते.
नाही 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 नाही, हे अलीकडचं आहे.
बाबा बॉटल भरायली.
दे इकडं माझ्याकडे बॉटल. बरं घे. ताकदवान बेटा आहे माझा. शूर आबांचा शूर बच्चा. चलो आता तर सुरुवात आहे. दादा, चित्त दरवाजा किती दूर आहे अजून? तोच होता का? हा, मग दरवाजातून नाही येत पण तिथे. अच्छा, पूर्वी होते चालू. आता आपण किल्ले रायगडाच्या चित्त दरवाजाच्या वरती आलेलो आहोत आणि बघा कसा दिसतोय सगळा प्रदेश. माझ्या पाठीमागे ते जे टोक दिसतंय ते आहे टकमक टोक.
मग टोप म्हणजे काय असतं?
टकमक टोक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जर एखाद्याने चूक केली किंवा चुकीचा वागला, कुणी स्वराज्याची प्रतारणा केली,
त्याला फेकून दे,
त्याला शिक्षा म्हणून त्याला फेकून देण्यासाठी टकमक टोक होतं, शिक्षा करण्यासाठी
फेकून दे, धक्का मारून.
धक्का मारून फेकून द्यायचा खाली. जर कुणी गद्दारी केली स्वराज्याशी तर त्याला धक्का मारून फेकून दिलं जात होतं.
तानाजी माणसं
तानाजी मालुसरे सगळेच मावळे गडावर असायचे आपले. बघ आता मग तुझ्या लक्षात राहील टकमक टोक कोणतं आहे ते? कोणतं आहे टकमक टोक दाखव मला, दाखव बरं कोणतं आहे. गुड, ते टकमक टोक दाखव, दाखव टकमक टोक कुठे कुठे, व्यवस्थित दाखव बोट करून. हा, आणि रायगड हा सगळा रायगड आहे वरचा, आणि त्यातलं ते एक टकमक टोक. चला, तुला माहिती आहे का हिरकणी गडावरून खाली आली होती?
नाही.
हा, तिचं लहान बाळ होतं आणि ती गडावर गेली. गडाचे दरवाजे बंद झाले होते. मग तिला लहान बाळाची आठवण येऊ लागली, म्हणून हिरकणी आपल्या बाळाला दूध पाजण्यासाठी कडा उतरून आली होती. तो कडा सुद्धा आपल्याला बघायचा आहे. त्याला म्हणतात पश्चिम कडा. हा, रायगडावरच आहे पश्चिम कडा देखील. पश्चिम कडा कोणीकडे का? पश्चिम कडा कोणीकडे? हिरकणी उतरली होती. हा दिसतोय तो समोरचा.
पोल आहेत ना दोन.
हा हा, तिथला का? धन्यवाद. चला, अशा पद्धतीने रायगडावर जाताना रानमेवा आहे. आता आम्ही गडावर आत्ताच सुरुवात केली चढायला, त्यामुळे आम्ही लगेच रानमेवाचा आस्वाद घेणार नाही, वरती घेऊ. पण ज्यांना गडावर यायचंय त्यांच्यासाठी खास अशा पद्धतीने रानमेवा देखील तुम्हाला मिळेल. चला, धन्यवाद.
पप्पा
बोटाला धर, बोटाला धर. थकलास का? हा,
नाही, हात दुखतोय बॉटल घेतल्या.
मग दे माझ्याकडे दे बॉटल.
तुमचा हात, तुमच्या हातात मोबाईल आहे.
हं? माझ्या हातात मोबाईल आहे पण आता मी घेतो. चला, शिवाजी महाराजांनी गडावर जात असताना जर थकलं तर आराम करण्यासाठी सुद्धा काय केलेलं आहे, असं बसण्यासाठी जागा केलेली आहे.
चला
इथे आपण बसू शकतो. आणि आपण बघतो आहोत माझ-, माझ्या पाठीमागे सगळा हा प्रदेश. मित्रांनो, तुम्हाला घर बसल्या रायगड काय आहे आणि रायगड समजावा यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे.
टक टक मग
परंतु वरती जाताना मात्र काळजीपूर्वक जायचं या पद्धतीने पायऱ्या आहेत आणि बाजूला खोल दरी आहे.
पप्पा टक मग तो खाई ना
हा
त्याच्यावर
हा टकमक टोक.
रायगडावर रायगडावर कोणी चूक केली तर टकमक टोक वरून फेकून देतो का?
यस, जर कोणी चूक केली, चूक म्हणजे स्वराज्याशी गद्दारी केली तर त्याला रायगडावरून खाली फेकण्यासाठीची जागा, शिक्षा देण्याची जागा म्हणजे कोणतं टोक?
टकमक.
टकमक टोक. चलो, वा,
पप्पा पण टकमक टोकचं नाव कसं
टकमक टोक, टकमक टोकच.
अजून
हम्म
शिवाजी महाराजांना कसं काय करत असतं की कुणी गद्दारी केली?
शिवाजी महाराजांचं गुप्तहेर खातं खूप भक्कम होतं, त्यामुळे त्यांना माहित व्हायचं कोणी गद्दारी केली कोणी नाही केली. हं? आलं लक्षात तुझ्या? हं? गडावर जाताना सावकाश जायचं, एकदाच असं धावत गेलो ना आपण दम लागतो. त्यामुळे संत त्या काळात मावळे तर कसे जात असतील, काही तातडीचा निरोप द्यायचा असेल तर, आहे की नाही? किती वेग असेल? बोला छत्रपती शिवाजी महाराज की वा. आणि आता आपण चित्त दरवाजाच्या बरचसं वरती आलेलो आहोत. वा. आणि आता थोडासा इथे आपण विश्रांती घेणार आहोत आणि नंतर चालायला सुरुवात करणार आहोत. अशा जागोजागी गडावरती जाताना विश्रांतीसाठी अतिशय सुंदर अशी बैठक आहे. तुम्ही जेव्हा कधी गडावर याल तेव्हा नक्की एकदा तरी तुम्ही रायगड चालत सर करा, कारण धक्काधक्कीच्या जीवनात तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे. ही गोष्ट जरी खरी असली तरी गडावरती चालत जाण्यातला आनंद, शक्ती, ऊर्जा, उमेद जी मिळते ती शब्दात व्यक्त करता येत नाही. म्हणून आता आम्ही काही क्षणांची विश्रांती घेतो आहोत. तुम्ही हा व्हिडिओ असाच बघत राहा पुढे, आणि हा सगळा रायगडचा प्रवास मी तुम्हाला दाखवणार आहे.